जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
नमस्कार, मी संजय. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. कोकणातील गणेशोत्सव ह्या वर्षी थोडा मी लेट चाललो आहे, कारण सुट्टी नव्हती त्यामुळेच. कोकणातील गणेशोत्सवाचे तुम्हाला 2 दिवस तरी जगायला भेटले ते स्वर्गसुखासारखे असतात. आणि माझ्यासारखे कित्येक तरुण गौरी गणपतीसाठी जातात आणि ते 2 दिवस जगतात. तसेच आम्ही 2 दिवस जगलो आणि अक्षरशः प्रमाणाच्या बाहेर खूप अशी धमाल मस्ती केली आहे. तीच मस्ती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवत आहे. भक्तिमय वातावरणात आणि असा सुंदर मित्रांसोबत जगलेले क्षण आयुष्यभर कायम लक्षात राहावे म्हणून हा व्हिडिओ. गौरी दिवशी पाऊस खूप होता तरी आम्ही भगवंताच्या दर्शनासाठी गेलो आणि तिथे रील बनवत बसलो आणि टाइमपास करत बसलो आणि ते क्षण जगायला सुरुवात केली होती. पुढील जो व्हिडिओ बघाल त्यामध्ये मनोज पडला तेव्हा आम्ही हसून हसून दमलो होतो प्रमाणाच्या बाहेर.
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. फळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती ही छान मुले.
अरुणदादाच्या घरी आम्ही मस्तपैकी छान भजी आणि वड्याचा आस्वाद घेतला आणि लवकर भजनं झाली होती आणि ह्या वर्षी जागरण नाही असा मनात वाटत असतानाच आम्ही संदीप दादाच्या इथे गेलो आणि धमाल मस्ती केली.
दीपक साईड, दीपक, ए दीपक, इथे बघ. आई घातली.
संदेश सावंत हा आमच्या वाडीतला एवढा एंटरटेनमेंट मुलगा आहे, मला आज समजलं होतं. खूप पूर्ण रात्र संदेशने धमाल अशा गाण्यावरती आणि चक्क नंतर लावणीवरती सुद्धा डान्स केला. ते पाहून डोळे तृप्त झाले होते आणि त्याच्यासोबत नाचण्यात एक वेगळीच मजा येत होती. मंथन, अभि, सचिन, संदेश, पांड्या किंवा इतर सर्व मुलांनी अक्षरशः अभि एवढी धमाल रात्र गाजवली. कधी 2 वाजले ते आम्हाला स्वतःला सुद्धा समजलं नाही आणि 2चे 4 कधी वाजले ते आम्हाला समजले सुद्धा नाही. एवढी रात्र, एवढी जागरण आम्ही खूप सुंदर अशा नृत्यावरती गाजवली आणि गौरीचं ती जागरण खरंच कायम लक्षात राहील अशीच झाली होती.
वहिनीने सर्वांसाठी 1:45 वाजता चहा आणि फरसाण सरसाण आणले आणि त्याचा आस्वाद आम्ही घेतला. आणि त्याच्यानंतर अजून कमीत कमी 1 ते 2 तास आम्ही नाचलो. त्याच्यानंतर सोलो डान्स केले सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारात.
तुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो.
तारखेला गणपती आले होते आणि न कळत 7 दिवस कधी गेले आणि उद्या विसर्जनाचा दिवस आणि आजची रात्र म्हणजे आमची भजनं लवकर झाली होती यावर्षी खूप, म्हणजे वारकरी संप्रदायाची कृपा आहे म्हणून लवकर झाली होती. आम्ही कमीत कमी 3 तासात संगीत भजन केली होती चांगली आणि नंतर आमची 12च्या आतच झाला होता यावर्षी. आम्हाला वाटलं की यावर्षी धमाल किंवा मस्ती करायला नाही भेटणार, पण या सगळ्यांची कृपा, मुळात संदीप दादाची कृपा आणि या स्पीकरची कृपा, त्यामुळे आम्ही असे मस्त खूप 2 तास किंवा 3 तास पासून नाचतोय. खरंच एनर्जी फुल. म्हणजे संकेत सावंत एवढा गुणी कलाकार आहे मला माहीतच नव्हतं. हा एवढा गुणी कलाकार संदेश सावंत मला पहिल्यांदाच माहिती. काय एनर्जी फुल, काय लावणी. आईला आम्ही एवढी वर्ष उगाच बाहेर पैसे घालता बाई, इथं दिले असते पैसे. तर आता कमीत कमी रात्रीचे 2-2:30 वाजलेत आणि आता मी चहा प्यायलोय, म्हणजे अजून कमीत कमी सकाळी 4 वाजेपर्यंत आम्ही धमाल अशी मस्ती करू. गणपती उत्सव कोकणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तरुण मुलं किंवा सगळ्या वयोगटातील मुलं काय येतात, त्याचं महत्वाचं कारण म्हणजे अशी धमाल. आयुष्य खूप छोटं आहे, उद्या काही होईल सांगू शकत नाही, म्हणून हे गणपतीचे क्षण आम्ही जगतो, आम्ही अनुभवतो आणि आम्ही ते आनंदामध्ये हे करतो. तर मनोज एका दिवसासाठी आलाय सुट्टीवरती, तर पुढच्या वर्षी असेच क्षण जगूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 2025चा गणेश सोहळा खूप उत्तम छान प्रकारे झाला, पण आमच्या डोळ्यामध्ये भले हास्य असलं तरी एका ठिकाणी अश्रू आहेत, कारण आमच्या गावावरती खूप मोठं असं संकट आहे धरणग्रस्त. त्या गणरायाला नवस आहे की हे धरण हा आम्हाला विरोमटकर यांच्या पाठीचे धरण करायचं आहे. त्यांच्या पाठी उभा राहून त्यांना स्मशानात टाक आणि धरण कॅन्सल होऊन दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. कारण आम्हाला हे क्षण अनुभवायचे, जगायचे आहेत आणि ह्याच्यासारखं गाव पुढच्या जन्मी काय, आम्हाला ह्याच जन्मी भेटलंय तेच जगायचं आहे. आणि आनंदाचे क्षण, आनंदाचे असे किती मुलं, किती सोहळा. अजून आता आमचा दत्तजयंती सोहळा येईल, मंदिर जीर्णोद्धार झालाय, तर गणपती चरणी आणि दत्तगुरु रायांचरणी एकच मागणं की हे धरण कोणत्याही पद्धतीने कॅन्सल करू. पांगोबा बसलाय, किती वर्ष धरणग्रस्त आले आणि गेले, पण हे धरण झालं नाहीये. तशीच ही पुढे असं चालू राहून दे आणि धरण कारण कॅन्सल होऊन दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. आणि आमच्या चेहऱ्यावरती असंच हास्य, आम्ही असे क्षण जगत राहू आणि आनंदाने दरवर्षी एन्जॉय करत राहू, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
मंगलमूर्ती मामा की.